नमस्कार मंडळी, तुम्ही कधी समुद्र किनाऱ्यावर भटकायला गेलेले आहात का? बसला आहात का तासनतास समुद्राकडे, त्याच्यात निर्माण होणाऱ्या लाटांकडे पाहत? मला कधी संधी मिळाली तर मला पुन्हा समुद्रकिनारी जाऊन पाण्याच्या एकामागून एक येणाऱ्या लाटा पाहायला आवडतील. एका लाटेच्या मागे दुसरी एक विरून जात नाही, किनाऱ्यावर येऊन फुटत नाही तोपर्यंत दुसरी तिच्या मागोमाग येत असतेच. आपल्याला समुद्रमंथनाची गोष्ट माहीत आहे. असं सांगितलं जातं, म्हणजे अजूनही समुद्राच्या केलेल्या मंथनाच्या लाटा थांबलेल्या नाही, मंथन चालू आहे. या क्षीरसागराच्या पोटातलं विष जे त्यावेळी मंथनातून बाहेर टाकलं गेलं ते विष मात्र आता स्वतः मानव तयार करून त्याच्या पोटात घालतो आहे. कारण आता समुद्राने त्याच्या पोटामध्ये जीवन साठवलंय, पण त्या जीवनाचा नाश मात्र मानव करतो आहे. आणि मग समुद्र तीच घाण, तेच विष बाहेर टाकतो, कधी अमावस्येला, कधी पौर्णिमेला, तर कधी सुनामीच्या प्रचंड लाटांनी. आसमंताला भिडणाऱ्या लाटांचं तांडव त्या सागरात नौका विहार करणाऱ्याला माहीत असतं. पाण्यातूनच पाण्याच्या आधारे निर्माण होणारी उंचच्या उंच लाट ती निर्माण होते आणि विरते सुद्धा. या लाटेचा विचार करता करता मला एक वाचलेलं वाक्य आठवलं, जे मी नुकतंच एका पुस्तकात वाचलं होतं. लाटेला लाट बनण्यासाठी पाण्याचा आधार घ्यावा लागतो. किनाऱ्यावर जाऊन संपायचं आहे याची जाण असून सुद्धा लाट तयार होते. तिच्या मागे असलेलं पाणी तिला पुढे पुढे ढकलत राहतं आणि शेवटी त्या ढकलणाऱ्या पाण्याचा भाग होऊन ती त्यातच विसावते, विरून जाते. किती गूढार्थ भरलेला आहे ना? लाटेच्या पुढे येण्यामध्ये खूप मोठा अर्थ आहे, कारण प्रत्येक लाट स्वतःचा अहम घेऊन पुढे पुढे येत असते. कारण मी आहे आणि मला पुढं जायचं आहे. पण त्या लाटेला माहीत नसतं की तिला एकटीला कधीच पुढे जाता येणार नाही. त्या पाण्याच्या आधाराशिवाय तिला गती नाही, कारण पाणी असल्याशिवाय तिला अस्तित्वच नाही. मित्रांनो, हेच जर आपण वेगळ्या अर्थानं पाहिलं तर आपल्याला जाणवेल, आपला पंचमहाभूतांनी घडवलेला हा देह त्यातील चेतनेशिवाय, परमात्म्याच्या अस्तित्वाशिवाय अपुरा आहे.
आपण सुद्धा जन्म घेतो. बाल, तरुण, वृद्धावस्था येईपर्यंत उंचच्या उंच इच्छा, आकांक्षा, स्वप्न, कामना आणि भौतिक गोष्टींच्या लाटा त्याला उंचावत राहतात. आकाशाला मी गवसणी घालीन, मी चंद्राला पादाक्रांत करीन, पण उरतोच शेवटी. कारण कितीही उंचच्या उंच लाटा उसळल्या त्या जशा विरून जातात तसंच माणसाचं आयुष्य विरून जातं. मी कोणी आहे हा अहम आपला जो असतो तो आपण सोडायला हवा. हेच तर पाण्यात निर्माण होणारी लाट आपल्याला सांगत असते ना. कारण जर क्षीरसागर नसेल तर लाटेचं महत्त्व काय? परमात्मा नसेल तर आपलं अस्तित्व काय? आपल्याला पुढे जायची बुद्धी, शक्ती, प्रेरणा या भगवंताकडूनच मिळते. कारण तोच तर दाखवत असतो, तू कितीही मोठे होण्याचे प्रयत्न करशील तरी शेवटी तुला माझ्यात सामावून जावं लागेल. कारण वस्तुस्थितीत तुझं अस्तित्व नाममात्र आहे, कारण ते अस्तित्व माझा भाग आहे. नव्हे नव्हे, ते मीच आहे. मला उपनिषदामधील एक गोष्ट आठवली. समुद्राच्यातून वाहणाऱ्या लाटेला तिच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली. तिने मनात आणलं की मी इतकी उंच झाले, मला कायम उंचच्या उंच राहता येईल का? पण हे उंच राहणं मला टिकवता येत नाही. ती लाट समुद्राजवळ येते, त्याला विचारते, हे क्षीरसागरा, तू इतका विशाल आहेस, पण मग मी वेगळी का नाही राहू शकत? समुद्र त्या लाटेकडे बघून हसतो आणि म्हणतो, अगं तू वेगळी नाहीस, तू म्हणजे मीच आहे. पण तू स्वतःला मी आहे असं समजल्यामुळे तुला वेगळं वाटतंय आणि हेच तर खरं तुझ्या दुःखाचं कारण आहे. लाट अंतर्मुख होते, ती स्वतःच्या अस्तित्वाला पाहते आणि तिला जाणवतं, मी लाट आहे खरी, पण त्यापेक्षा जास्त मी पाणी आहे, मी समुद्राचा एक भाग आहे. आणि हाच तर होता तो क्षण जेव्हा मी कोणी नाही हे पटलं, जाणीवेचं भान आलं, आत्मज्ञानाची पहाट उगवली आणि ती लाट क्षणात त्या किनाऱ्यावर आपटून अनंतात विलीन झाली. थोडक्यात काय मित्रांनो, पाण्यातली लाट असो वा आपलं जीवन, प्रत्येकाला परमात्म्याची साथ लागते तरच पाणी पाण्याला साथ देते. लाट पाण्यात उभी राहताना लाटेला पाण्याचा आधार घ्यावा लागतो. आपल्या अहंकाराचं विस्मरण, जाणीवेची येणारी लाट आपल्याला आत्मज्ञानाच्या किनाऱ्यावर आणून सोडते. जेथे किनारा आहे तेथेच अनंत उभे असतात आणि जिथे अनंताचे पाय स्थिरावतात तेथेच मोक्ष आहे. मित्रांनो, लाटेला आधार घ्यावा लागतो पाण्याचाही आपण म्हणलं. आपल्याला सुद्धा आपल्या कुटुंबाचा, आपल्याबरोबर असलेल्या समाजाचा, आपल्या प्रगतीसाठी, आपल्या ज्ञानासाठी आधार घ्यावाच लागतो. कारण या समाजातच सामावलेले आहेत संत, जे परमेश्वराचे अंश आहेत. या संतांना आपल्याला शरण जावं लागतं, तेव्हाच आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाण होते आणि आपलं अस्तित्व हे लाटेसारखं कसं क्षणभंगूर आहे याची जाण होते. संसार सागर आहे. सागरामध्ये अनंत लाटा निर्माण होतात आणि त्या संसार सागराच्या वाहण्यामध्ये, अनंत भोवऱ्यांमध्ये त्या विरून जातात. पण एखादीच अशी लाट असते, ती स्वतःचं अस्तित्व जपत, आपल्या उराशी मोक्षाची भावना ठेवत त्या किनाऱ्यावर जाऊन आपटते. कारण तिला माहिती असतं, जेव्हा मी किनारा सापडवीन, मी किनाऱ्यापाशी जाईन, तेव्हाच माझा उद्धार आहे, तेव्हाच माझा मोक्ष आहे. म्हणूनच तर मित्रांनो, आपल्याला आपल्या जीवन प्रवाहाचाच किंवा जीवन प्रवाहालाच आपली ताकद बनवून कोणत्याही परिस्थितीमध्ये उभं राहायचं असेल तर जाणीवेने नाम घ्या, मनापासून नाम घ्या, ते तुम्हाला मोक्षाच्या किनारी निश्चितच घेऊन जाईल. हीच तर खात्री अनेक संतांनी दिलेली आहे आणि त्यासाठीच प्रत्येकाच्या हातामध्ये संसाराच्या सागरातून बाहेर पडण्यासाठी, लाटेसारखं आपलं जीवन उंचावून नेण्यासाठी त्या भगवंताचं नाम घ्यायला सांगितलेलं आहे. चला तर म्हणूया, जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ.